नमस्कार मित्र माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे पैशाची चणचण घरात आर्थिक अडचणी अर्थ कितीही प्रयत्न केले तरी पैसा टिकत नाहीये थांबा मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार तुमच्या आयुष्यात धनवर्षाव घेऊन येणारा आहे फक्त हे उपाय करा तुम्हालाही पैशाची चणचण आर्थिक अडचणी कितीही प्रयत्न केले तरी पैसा टिकत नाहीये तर मार्गशीर्ष मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवारी असे कोणते खास उपाय करावे जे केल्यानं तुमच्या घरात पैशाचा वर्षाव होईल आणि सुख समृद्धी नांदेल चला जाणून घेऊया म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत पवित्र महिना मानला जातो भगवान श्रीकृष्णांनी स्वतः श्री भगवत गीतेत म्हटलंय की मी महिन्यांमध्ये मार्गशीर्ष आहे हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि माता महालक्ष्मी दोघांनाही समर्पित आहे या काळात केले व्रत दानधर्म आणि पूजा विशेष फलदायी ठरतात आणि म्हणूनच या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं हे व्रत कृतु कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुहासिनी करतात अनेक पुरुषही हे व्रत करता मार्गशीर्ष महिन्यात यंदा एकूण चार गुरुवार असणार आहे पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आहे दुसरा गुरुवार चार डिसेंबरला आहे तिसरा गुरुवार अकरा डिसेंबरला आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबरला असणार आहे आता पहिलाच गुरुवार सत्तावीस डिसेंबरला असणार आहे त्यासाठी आपण एक प्रभावी उपाय करू शकता ज्यामुळे धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही आणि तुमच्यावर लक्ष्मी कृपा होऊन धनवृद्धी होण्यास मदत होईल मग त्यासाठी काय करावं तर पहिल्या गुरुवारी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही खास तयारी करावी मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते आणि स्वच्छ तसेच पवित्र घरात तिचा वास असतो अशी धार्मिक श्रद्धा आहे त्यामुळे गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून घर पूर्णपणे स्वच्छ करून घ्या घराच्या मुख्य दारापासून ते पूजा पूजेच्या ठिकाणापर्यंत लक्ष्मीच्या पावलांची पावलांची रांगोळी काढा ही पावलं घरात दहन लक्ष्मीच्या आगमनाचं प्रतीक आहे ज्या ठिकाणी घट मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून रांगोळीने स्वस्तिक चिन्ह रेखाटून घ्या त्यावर एक चौरंग किंवा पाठ ठेवा आणि त्यावर लाल रंगाचं स्वच्छ वस्त्र अंतरा या लाल वस्त्रावर थोडे तांदूळ पसरून त्यावर तांब्याचा किंवा चांदीचा कलश ठेवा या कलशात पाणी थोडे गंगाजल दुर्वा एक सुपारी एक नाणं हळद कुंकू आणि अक्षता घाला कलशाच्या तोंडावर आंब्याची पाच किंवा सात पानं ठेवून त्यावर नारळ ठेवा या नारळाला देवलक्ष्मीचं प्रतीक मानून त्याला साज शृंगार करा देवीला दागिने फुलांची वेणी घालून सजवा शिवाय कलशासमोर महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो किंवा स्त्रीयंत्र स्थापित करा अशा प्रकारे गुरुवारची विशेष पूजा विधी करा आणि व्रत करा आता पाहूया पहिल्याच गुरुवारी धनप्राप्तीसाठी पूजेचे नेमके विधी आणि कोणते खास उपाय करावे तर कोणत्याही शुभ कार्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते कलशाच्या उजव्या बाजूला गणपतीची स्थापना करून त्याची पूजा करा यानंतर महालक्ष्मीची मनोभावी पूजा करा देवीला लाल रंगाची फुलं विशेषतः लाल गुलाब आणि कमळाची फुलं अर्पण करा विडा खोबरं खारी बदाम आणि वेगवेगळी फळं फळं नैवेद्यासाठी ठेवा प्रत्येक गुरुवारी वेगवेगळ्या पदार्थांचं नैवेद्य दाखवल्यानेही देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे शिवाय गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि धूप लावून पूजा करा पूजेमध्ये महालक्ष्मी व्रताची पुस्तिका ठेवा आणि पूजा झाल्यावर त्यात दिलेलं देवीचं महात्म आणि कथा वाचा ही कथा वाचल्यानं किंवा ऐकल्यानं दुःख आणि दारिद्र्य येऊन सुख समृद्धी संपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होतं अशी श्रद्धा आहे या दिवशी ओम महालक्ष्मी नमहा किंवा आपल्या आवडीचा महालक्ष्मीचा जप करा पूजेनंतर देवीच्या आरती करून तिच्या आगमनासाठी प्रार्थना करा आणि काही चुकलं असलं क्षमा मागा रात्री घराबाहेर आणि अंगणात दिवे लावा आता सर्वात महत्वाचा उपाय म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मोती शंकाचे काही उपाय केल्यानं धन प्राप्तीसाठी खूप फायदेशीर ठरतात असं मानलं जातं तर त्यासाठी काय करावं तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी किंवा शुक्रवारी मोती शंख घरी आणा गुरुवार हा भगवान श्री हरिविष्णूंना आणि शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे हे दिवस अधिक शुभ मानले जातात शिवाय मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे देवी लक्ष्मीचं व्रत या दिवशी केलं जातं म्हणून या दिवशी आपणही शंखाची पूजा करू शकता घरी आणल्यानंतर मोती शंखला दूध आणि गंगाजलानं स्वच्छ धुवून घ्या संध्याकाळी आरती करून भगवान श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीचं ध्यान करताना या शंखामध्ये अखंड तांदूळ भरा त्यानंतर हा शंख आपल्या घरातील मंदिरात लाल वस्त्रावर स्थापित करा असं केल्यानं घराची आर्थिक स्थिती झपाट्याने कर्जमुक्ती होते आणि असे अनुभव आहेत हा ज्योतिषशास्त्रानुसार सांगितला गेलाय आता या व्रताचे नियम आणि उद्यापनाबद्दल जाणून घेऊया शक्य असल्यास पहिल्या गुरुवारी सकाळी उपवास करून फक्त पाणी आणि दूध फळ सेवन करावे संध्याकाळी गोड पदार्थांचं भोजन करू शकता बुधवारी सूर्यास्तापासूनच शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसूण आणि मांसाहार टाळा शिळे अन्न खाणं टाळा आणि ताजे अन्न खा मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारच्या व्रताचं उद्या शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं या दिवशी किमान सात सुवासिनी महिलांना घरी बोलावून त्यांना हळद कुंकू महालक्ष्मी व्रताची पोती एक केळी आणि एक रुपया दक्षिणा म्हणून द्या अगदी साधा सोपा उपाय आहे तो तुम्ही व्रताच्या दिवशी करू शकता या उपायाने आणि श्रद्धेने केलेले मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत निश्चितपणे तुमच्या घरात सुख समृद्धी आणि भरभराट घेऊन येईल धन्यवाद